माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. तर चला आपण आता बोंबीलची रेसिपी आपण सुरू करूया. आता हे बोंबील आपण पाणी निघायला हे सगळे आपण ठेवलेलं होतं. तर आता बोंबील मस्त असे सुके झालेले आहेत, पाणी याचं सर्व निघून गेलेलं आहे. तर आपण आता तयारी केली बोंबील फ्राय करायची. तर ह्याच्यामध्ये आपण लसूण, हिरवी मिरची, मीठ आणि कोथिंबीर आपण वाटण तयार केलेलं आहे. तर आता हे आपण वाटण आता सर्व असं बोंबीलला लावून घेऊया. हे असं छान असं लावून घ्यायचं, दोन्ही साईडने लावून घ्यायचं छान. आणि आपण याच्यानंतर थोडासा रवा घेऊया आणि त्याच्यात तिखट टाकू, मिरची पावडर, थोडंसं मीठ टाकणार आहोत आणि थोडंसं बेसन टाकणार आहोत. अशा प्रकारे मस्त असं लावून घेतलेलं आहे मी हे वाटण. हे बघ, ह्या ताटामध्ये आता थोडासा रवा घेऊया. त्याच्यानंतर थोडं तांदळाचं पीठ, त्याच्यानंतर आपण हळद टाकू, त्याच्यानंतर आपण मसाला टाकू, लाल मसाला, त्याच्यानंतर मीठ टाकू आपण. हे छान असं मिक्स करून घेऊ. आता तवा गरम करायला ठेवते गॅसवरती. ती ठेवलेला आहे गरम व्हायला आणि त्याच्यामध्ये आपण तेल टाकून घेऊ.
आता हे मिश्रण केलेलं आहे. आता आपण एक एक बोंबील ह्याच्यात हे मिश्रण लावून घेऊया बोंबीलला. हे बघा, असं छान असं लावून घ्यायचं. थोडं थोडं लावायचं, जास्त नाही लावायचं. आणि मस्त असे छान असे कुरकुरीत बोंबील तयार करायचे आपल्याला फ्राय. चला आपण तेल गरम झालेलं आहे, तर चला आता आपण बोंबील टाकून घेऊ. पहिले सुरुवातीला आपण गॅस थोडासा मोठा ठेवून नंतर स्लो करायचा. पूर्णपणे ह्यांना सगळ्यांना लावून घेते हे मिश्रण आणि फ्राय करूया. तेल टाकूया. 2 मिनटं गॅस आपण वाढवला आणि 2 मिनिटांनी आपण कमी करणार आहेत आणि मस्त छान असे कुरकुरीत बोंबील रेसिपी तयार होणार आहे. हे बघा, आता गॅस कमी करूया आपण. आणि अलगद अशी आपण बोंबील पलटी मारून घेऊया. आता गॅस कमी केलेला आहे.
हे बघा, छान असे तयार होतात. रेसिपी तयार झालेली आहे. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये.